मित्रांनो, शेवटी मुख्यमंत्र्यांसोबत बैठक झाली. बैठकीमध्ये काय घडलं बघा व्हिडिओ.
आणि मुख्यमंत्री साहेबांनी या ठिकाणी जवळजवळ 12:30 ते 12:45 वाजता आपल्या महामंडळाचे VCMD Kusekarji साहेब यांना आमच्या समोर फोन लावला रात्रीला, रात्रीच्या 12:45 वाजता. आणि त्या ठिकाणी त्यांना सांगितलं की ST महामंडळातील कर्मचाऱ्यांना वेतन आयोग जर आपण लागू केला तर त्यासाठी कमीत कमी रक्कम आणि जास्तीत जास्त रक्कम किती लागते त्याचा मला तुम्ही आराखडा वित्तमंत्री, वित्त सचिव, परिवहन सचिव, STचे संबंधित अधिकारी त्या आणि परिवहन खात्यातील संबंधित अधिकारी यांना सगळ्यांना सोबत घेऊन तो ठोकताळा, तो ग्राफ मला तुम्ही परत एकदा त्या ठिकाणी सांगा आणि ह्याच्यावर आपण पुढची जी काय कारवाई आहे ती पुढे चालू करू. मित्रांनो, याच ठिकाणी उद्याच्याला आपण VCMD साहेब यांची भेट घेऊन जी काय मुख्यमंत्री साहेबांसोबत चर्चा झालेली ती चर्चा VCMD साहेबांच्या कानावर घालून जे काय त्यांच्या मार्फत पाठपुरावा कुठेतरी कमी होतोय असं आम्हाला मुख्यमंत्री साहेबांसोबत कळाले बसल्यानंतर तर मुख्यमंत्री साहेबांना योग्य मार्गदर्शन, योग्य माहिती माननीय कुसेकरजी साहेब जे की उपाध्यक्ष व्यवस्थापकीय संचालक महामंडळाचे आहेत त्यांनी योग्यरित्या कशा देता येईल त्यासाठी आम्ही त्यांची उद्याच्याला भेट घेणार आहोत. आणि या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री साहेबांनी 100% त्या ठिकाणी आश्वासित केलंय की आम्ही ST कर्मचाऱ्यांना लवकरच वेतन आयोग म्हणजे वेतन आयोग लागू करण्यासाठी काय काय आम्हाला उपाययोजना करता येईल त्यासाठी आम्ही पुढचे प्रयत्न करू.
मित्रांनो, या संघर्ष योद्ध्याला आपणा सर्वांकडून पाठिंबा मिळालाच पाहिजे, कारण ज्याप्रमाणे आपल्या सर्वांसाठी हा एकटा लढतोय तशा प्रकारे कोणती संघटना लढताना आतापर्यंत दिसली नाही. खरंच सच्चिदानंद पुरी यांची तारीफ केली तेवढी कमीच आहे.
महामंडळाचे VCMD Kusekarji साहेब यांना आमच्या समोर फोन लावला रात्रीला, रात्रीच्या 12:45 वाजता. आणि त्या ठिकाणी त्यांना सांगितलं की ST महामंडळातील कर्मचाऱ्यांना वेतन आयोग जर आपण लागू केला तर त्यासाठी कमीत कमी रक्कम आणि जास्तीत जास्त रक्कम किती लागते याचा मला तुम्ही आराखडा वित्तमंत्री, वित्त सचिव, परिवहन सचिव, STचे संबंधित अधिकारी त्या आणि परिवहन खात्यातील संबंधित अधिकारी यांना सगळ्यांना सोबत घेऊन तो ठोकताळा, तो ग्राफ मला तुम्ही परत एकदा त्या ठिकाणी सांगा.
मित्रांनो, ST कर्मचाऱ्यांची मुख्यमंत्र्यांनी दखल घेतली म्हणजेच या विधानसभेपूर्वी ST कर्मचाऱ्यांना काही ना काही गोड बातमी मुख्यमंत्र्यांकडून मिळेल हे मात्र नक्की. मित्रांनो, हा व्हिडिओ सर्व ST कर्मचाऱ्यांच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
मित्रांनो, याच ठिकाणी उद्याच्याला आपण VCMD साहेब यांची भेट घेऊन जी काय मुख्यमंत्री साहेबांसोबत चर्चा झालेली ती चर्चा VCMD साहेबांच्या कानावर घालून जे काय त्यांच्या मार्फत पाठपुरावा कुठेतरी कमी होतोय असं आम्हाला मुख्यमंत्री साहेबांसोबत कळाले बसल्यानंतर तर मुख्यमंत्री साहेबांना योग्य मार्गदर्शन, योग्य माहिती माननीय कुसेकरजी साहेब जे की उपाध्यक्ष व्यवस्थापकीय संचालक महामंडळाचे आहेत त्यांनी योग्यरित्या कशा देता येईल त्यासाठी आम्ही त्यांची उद्याच्याला भेट घेणार आहोत.